झटपट बनणारी आणि चवीला अशी चटपटीत आपण सुकी बटाट्याची भाजी बघतोय, जी डब्यासाठी एक छान आणि उत्तम पर्याय आहे, ज्यामध्ये कांदा आणि टोमॅटोचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर सुरुवातीला आपण इथे 3 ते 4 बटाटे घ्यायचेत मध्यम आकाराचे, साली काढून असे पातळ काप करून घ्यायचे, जास्त मोठे अजिबात कापायचे नाहीत. मोठे कापले तर शिजायला थोडा त्रास होतो आणि वेळही लागतो. इथे आपल्याला भाजी बनवायची आहे लोखंडी तव्यावरती किंवा कढईमध्ये. आपण शक्यतो ॲल्युमिनियम किंवा नॉनस्टिकचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे मी लोखंडी तव्याचा वापर केला आहे. आता लोखंडी तव्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. छान अशी कढीपत्त्याची पानं पण तडतडली की त्यावरती आपल्याला बारीक कापलेले जे बटाटे आहेत ते टाकायचे आहेत. आता इथे आपण मोठे लांब जसे फ्रेंच फ्राईजला कापतो बटाटे तसे आपण पातळ काप करू शकतो. तर व्यवस्थित मिक्स करायचे तेलामध्ये. सुरुवातीला आपल्याला बटाटे शिजवताना अजिबात मिठाचा वापर करायचा नाही आहे इथे. आता एकदा व्यवस्थित मिक्स केलं की झाकण बंद करून जवळजवळ आपल्याला 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. बरं, शिजवताना मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर आपलं बटाटे जे आहेत ते खाली लागून करपू शकतात. तर छान असे शिजले की त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यामध्ये चटपटीत चव येण्यासाठी आपण गोडा मसाला टाकलेला आहे चांगला भरून 1 चमचा, आणि चवीनुसार मीठ इथे टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायची ही भाजी. इथे या वेळेला तुम्हाला अजून चटपटीतपणा जर भाजीला द्यायचा आहे तर लिंबूचा रस टाकू शकतात 1 चमचा, किंवा चाट मसालाही टाकू शकतात. अशीच बनवली तरी खूप छान चव येते या भाजीला. आता लोखंडी तवा घेतल्यामुळे थोडंसं लागू शकतात बटाट्याची भाजी. बटाटे फार लवकर शिजतात, वेळ फार लागत नाही भाजीला, म्हणून 15 ते 20 मिनिटं तर 15 ते 20 मिनिटंच लागणार या भाजीला. आता ही शिजवल्यानंतर आपल्याला एकदा परत झाकण बंद करायचं आहे आणि एखाद मिनिटं आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे भाजीला. छान वाफ आली की आपण त्याच्यावरती मस्तपैकी कोथिंबीर भुरभुरायची आहे. फ्रँकी वगैरे ही बघा छान शिजलेली आहे बटाट्याची भाजी. ही फ्रँकी वगैरे बनवायची असेल ना तर घरगुती सॉस वापरून ही बटाट्याची भाजी त्याच्यावरती ठेवायची आणि रोल करून टिफिनमध्ये मुलांच्या द्यायची. नेहमीच्या पिवळ्या भाजीपेक्षा ही भाजी खूप छान लागते. ह्याला लसणाची गरज नाही आहे, कोणत्याही वेगळ्या प्रकारात कोणत्याही वेगळ्या मसाल्याची गरज नाही आहे. फार साधी सोपी कमी साहित्यात बनणारी ही भाजी चवीला एक नंबर लागते राव. तर करून पहा, मी आग्रह करते तुम्हाला म्हणून, आणि मला सांगा ही रेसिपी कशी झाली आहे आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या प्रांतातून बघतात तर मला आवडेल तुम्ही शेअर केलात तर. आणि काही कुठली गोष्ट तुम्हाला कळाली नसेल तर मला विचारा. ही माझी पद्धत आहे बटाट्याची भाजी बनवायची, तुम्ही कशी पद्धतीने बनवता तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. तर ही चटपटीत आणि झटपट बनणारी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे ती. आपण भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.